नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणात मोठा ट्विस्ट आला आहे. नंदुरबार, शहादा आणि नवापूर या तिन्ही महत्त्वाच्या नगर परिषदांसाठी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर झाले आहे आणि तळोदामध्ये नगर परिषदेसाठी खुला प्रवर्ग असे आरक्षण निश्चित झाले आहे. हा निर्णय नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात गेम चेंजर ठरू शकतो. अनेक वर्षांपासून या जागांवर आपला दबदबा कायम ठेवणाऱ्या दिग्गजांची समीकरणं या निर्णयाने एका रात्रीत बदलली आहेत. यामुळे जुने आणि नवे ओबीसी चेहरे एकाच वेळी मैदानात उतरणार असल्याने पक्षांतर्गत संघर्ष शिगेला पोहोचणार आहे. स्थानिक राजकारणात नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्यामुळे एक वेगळीच राजकीय ऊर्जा निर्माण झाली आहे. या निर्णयानंतर आता येत्या निवडणुकीत ओबीसी समाजाची ताकद आणि प्रभाव अधिक वाढलेला दिसेल. नंदुरबार जिल्ह्यातील या राजकीय भूकंपाचे पडसाद येणाऱ्या काळात नक्कीच पाहायला मिळतील. तोपर्यंत अशाच शॉर्ट्सकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MHच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.